नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत... मित्रांनो, निवडणुकांमध्ये कोणत्याही राजकीय पक्षांची आश्वासने पाहिली तर अलीकडच्या काळात महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांना प्राधान्य दिल्याचं लक्षात येईल... पुरुष प्रधान समजल्या जाणाऱ्या या समाज रचनेत सर्वच राजकीय पक्षांच्या धोरणांमध्ये हा बदल होण्याचं कारण काय बरं असेल? सगळ्यात मोठं कारण महिलांच्या वाढलेल्या मतदानात दडलेलं आहे... गेल्या काही निवडणुकांपासून मतदानात महिलांचा सहभाग पुरुषांपेक्षा वाढला आहे... महिला मतदारांची संख्याही पुरुषांच्या तुलनेत झपाट्यानं वाढत आहे... इतकंच नव्हे, तर अगदी पुढच्याच लोकसभा निवडणुकीपासून देशात पुरुषांपेक्षा महिला मतदार जास्त असतील असा अंदाज आहे... महिला मतदार शक्तीच्या याच गौरवास्पद इतिहासाचा आढावा आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत... मागच्या निवडणुकीत पुरुषांच्या तुलनेत महिलांचं मतदान किती होतं? देशात कोणत्या राज्यात पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या जास्त आहे? संपूर्ण देशातच महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा किती वाढेल? आपल्या महाराष्ट्रात याबाबतची स्थिती नेमकी कशी आहे? या प्रश्नांची आपण आजच्या व्हिडिओत उत्तरं देणार आहोत... त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा... असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा... मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानुसार यंदा देशात मतदारांची संख्या सत्त्याण्णव कोटी झाली आहे... त्यात पुरुष मतदारांची संख्या एकोणपन्नास कोटी ऐंशी लाख तर महिला मतदारांची संख्या सत्तेचाळीस कोटींच्या पुढे गेली आहे... म्हणजे महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा केवळ तीन कोटींनी कमी आहे... पण मागच्या काही निवडणुकांची आकडेवारी पाहता प्रत्यक्षात मतदान करणाऱ्यांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांची संख्या वाढली आहे... दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीस पर्यंतच्या निवडणुकांमधील दहा वर्षातील फरक आपण थोडक्यात पाहूयात... दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत एकूण पुरुष मतदारांपैकी साठ टक्के पुरुषांनी मतदान केलं होतं. त्यावेळी महिलांचं मतदान पंचावन्न टक्क्यांच्या आसपास होतं. पण दहा वर्षानंतर म्हणजे दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीपर्यंत महिलांच्या मतदारांची टक्केवारी वाढून ती सदुसष्ट पॉईंट अठरा टक्क्यांपर्यंत पोहोचली. पुरुषांची टक्केवारी त्यापेक्षा कमी म्हणजे सदुसष्ट पॉईंट दोन टक्के होती. देशात एकोणीसशे बावन्न मध्ये लोकसभेची पहिली निवडणूक झाली होती. या निवडणुकीत महिलांच्या मतदानाची टक्केवारी केवळ अडोतीस टक्के होती. ते आता तब्बल तीस टक्क्यांनी वाढले आहे. पुरुष मतदारांची संख्या जास्त असतानाही सध्या महिलांच्या मतदानाचा टक्का वाढत आहे. पण महिलांचे मतदानच नव्हे तर महिला मतदारांची संख्याही वेगाने वाढत आहे. निवडणूक आयोगाने सांगितल्यानुसार देशात सध्या बारा राज्यांमध्ये पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक झाली आहे. केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणा, गोवा, मणिपूर, मेघालय, मिझोरम, छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश या काही राज्यांमध्ये आता पुरुषांपेक्षा महिला मतदार अधिक आहेत... अगदी पुढच्याच निवडणुकीमध्ये केवळ काही राज्यांमध्येच नव्हे तर एकूण देशामध्येच महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक होणार असल्याचा अंदाज आहे... ही संख्या किती होणार, पुरुष मतदार किती घटणार हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रात सध्या काय स्थिती आहे हे आपण पहिल्यांदा थोडक्यात पाहू... महाराष्ट्रात दोन हजार चौदा पासून महिला मतदारांची संख्या झपाट्याने वाढली आहे... पुरुष मतदारांची वाढ बारा टक्के तर महिला मतदारांची वाढ सोळा टक्क्यांहून अधिक आहे... राज्यात एकूण नऊ कोटी बारा लाख मतदार आहेत. त्यात पुरुषांची संख्या चार कोटी चौऱ्याहत्तर लाख तर महिला मतदारांची संख्या चार कोटी सदोतीस लाख इतकी आहे... म्हणजे राज्यात केवळ सदोतीस लाख पुरुष मतदार जास्त आहेत, पण नंदुरबार, गोंदिया, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात mahila matdar पुरुषांपेक्षा अधिक आहेत... काही दिवसांपूर्वी भारतीय स्टेट बँकेचा एक संशोधनात्मक अहवाल जाहीर झाला होता. त्यानुसार अगदी पुढच्याच म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपासून संपूर्ण देशातच mahila matdar पुरुष मतदारांना मागे टाकणार आहेत... गेल्या काही निवडणुकांपासून मतदान करण्यामध्ये महिला अधिक सक्रिय होत आहेत... नव्या मतदार नोंदणीतही युवतींची संख्या वाढली आहे... हाच वेग लक्षात घेतला तर भारतीय स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्या वर्षी म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आणि त्यानंतर दोन हजार एकोणपन्नास मध्ये निवडणुका होतील असं गृहीत धरलं तर त्यावेळी एकूण मतदानात महिलांचा टक्का पंचावन्न टक्क्याहून अधिक असेल तर पुरुषांच्या मतदानाची टक्केवारी पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली येईल असा अंदाज या अहवालात देण्यात आला आहे... मतदानात महिला आघाडीवर आहेत. मतदानात पुरुषांची मक्तेदारी त्या मोडीत काढत आहेत, पण त्या तुलनेत संसदेत महिला शक्तीचं प्रतिनिधित्व सध्या तरी कमी आहे... देशाच्या पहिल्या निवडणुकीत त्रेचाळीस महिला निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यातल्या बावीस महिला खासदार झाल्या होत्या. तेव्हा निवडून येण्याची टक्केवारी पन्नास टक्के म्हणजे चांगली होती, पण त्यावेळच्या लोकसभेतील चारशे एकोणनव्वद खासदारांमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व केवळ पाच टक्के होतं. ते आता दहा टक्क्यांनी वाढून पंधरा टक्क्यांपर्यंत आलंय... दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर पाचशे त्रेचाळीस खासदारांमध्ये अठ्ठ्याहत्तर महिला खासदार आहेत, पण मतदार म्हणून महिलांचा टक्का वाढतोय त्या प्रमाणात हे प्रतिनिधित्व निश्चितच कमी आहे... संसदेत महिलांचं प्रतिनिधित्व अधिक असलेल्या जगातील विविध देशांच्या तुलनेत आपण सध्या तरी खूप दूर आहोत... पूर्व आफ्रिकेत रवांडा नावाचा देश आहे. तिथल्या संसदेत महिलांना तब्बल एकसष्ट टक्के प्रतिनिधित्व आहे. महिला आरक्षणात हा देश जगात पहिल्या क्रमांकावर आहे. आपल्याकडेही लोकसभा आणि राज्याच्या विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्याचं विधेयक मागेच पास झालंय. त्याची केवळ अंमलबजावणी शिल्लक आहे... जनगणनेनंतर पुढच्या निवडणुकीपर्यंत त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. ही अपेक्षा आता आपण करूयात... त्यातून देशाच्या लोकसभेत एकशे एक्क्याऐंशी महिला खासदार येतील... मतदानातील पुरुषांची मक्तेदारी महिलांनी निश्चितच मोडीत काढली आहे... आता एकूण मतदारसंख्येतही महिला शक्तीनं आघाडी घेतली आहे... संसदेपर्यंत पोहोचलेल्या अनेक महिलांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलंय... अशात केवळ तेहतीस टक्केच नव्हे, तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांप्रमाणे खासदार आणि आमदारकीसाठीही महिलांना पुरुषांच्या तुलनेत समसमान म्हणजे पन्नास टक्के वाटा द्यायला काहीच हरकत नाही... मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात... धन्यवाद.